च्या दरबारामध्ये, साताऱ्याच्या राजधानीमध्ये, राजांच्या सान्निध्यामध्ये आजचं जे आगमन आहे ते मूळ सिंहस्थ कुंभमेळा अध्यक्ष आदरणीय परमपूज्य रामनारायण दासजी, कुंभमेळा समिती नाशिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय शंकराचार्य, काशी धर्मपीठाचे जे शंकराचार्य त्यांचे परमशिष्य वैराग्यानंदजी महाराज वाराणसीहून उपस्थित आहेत. या ठिकाणी आमचे आदरणीय मथुरेहून महंतजी उपस्थित आहे. मी स्वतः ज्या ठिकाणी आपण ऐकले असाल की श्रीराम मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा ज्यांच्या हस्ते झाली ती काशी विद्वत परिषद आणि त्या काशी विद्वत परिषदेचा प्रमुख प्रभारी या नात्याने मी आपल्या समोर उपस्थित आहे. आणि अशा प्रकारचं गुरुजी आता येणारा जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याचं जे रामकुंडावरती जे त्यांचं जे आश्रम आहे, जो गुरु पौर्णिमेचा जो पर्वकाळ आहे कुंभमेळ्यामध्ये दोन हजार सत्तावीसला, त्याचं प्रमुख स्नानाचं जे अधिकारी आहेत ते आपल्यासमोर उपस्थित आहेत. संत पूजन झाल्यानंतर दोन मिनिटं गुरुजी बोलतील. आपण सर्वांनी पहिलं माझ्या ताईंच्या हस्ते संतांचं पूजन होईल आणि मग आपल्याला जे काही महाराज आशीर्वाद देतील आपण तो स्वीकार करावा. आणि या सातारा नगरीमध्ये सर्व सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदाय सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या राजधानीचे राजांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक आहोत. धन्यवाद.
गुरुजी, आधी कोणाचं कुणाचं करू द्या?
हा,
पलीकडे जाऊया का? पलीकडे जावं लागेल.
आधी औक्षण कर, मग
जाऊया की पलीकडे. चला की, सरकवा किती पलीकडे सगळे.
शांती सेवा.
गडबड. या ना सगळ्या महिला इकडे, ह्या साईडला या सगळ्या.
या या
थांबा, जाऊ दे. जाऊ पुढे, जाऊ पटपट. सर सर मागे अजून सर, मागे सर, मागे सर, म्हणजे आम्हाला.
सावकाश, शांती, काय गडबड करू नका. एक एक
हळूहळू, गडबड नका.
नाही नाही तो बस.
साधू कार्य है ना.
हाँ ठीक है, ठीक है, ठीक है महाराज, महाराज शांति.
नहीं बोल दिया.
अपने माता पिता है.
गलती कर दी.
हा, या इकडे, इकडे या, इकडे या ना.
त्यांना हे वडत नाही.
द्या दुसऱ्यांच्याकडे घ्या, घ्या घ्या महाराज.
जावा की सगळी जण तिकडे त्या साईडला जावा, हात लावा. पाच जणी तरी बाकी घ्या तुम्ही पण.
शाल घ्या, शाल घ्या, हार घ्या.
हा घे. हं.
असू द्या. हे कसे भावना आहे, श्रद्धा आहे, प्रेम आहे.
सियावर रामचंद्र की जय. सभी हमारे भारतवासी जो समाज है, वो कोई भी समाज हो, सबसे मैं आग्रह पूर्वक सबसे आह्वान करता हूं, जो सब लोग ये एक सौ बीस बरस के बाद ये कुंभ का स्नान का पर्व आ रहा है, तो सभी अपने परिवार के सहित आकर के और गंगा स्नान करें। ये मैं अपने तरफ से आह्वान कर रहा हूं, जो सब लोग इसका लाभ लें। हमारे देश का कल्याण हो, हमारे समाज का कल्याण हो, हमारे परिवार का कल्याण हो। इसलिए मैं सबसे आग्रह करता हूं जो अवश्य एक तीन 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 स्नान होंगे, उसमें से एक भी स्नान आप लोग को जरूरी है करना। इसलिए मैं सबसे आग्रह करता हूं जो सब लोग आकर के अपने परिवार के साथ आकर के और कुंभ में स्नान करें।
पूज्य गुरुदेव भगवान की.